नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांच्या वाढदिवसानिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीतील डीजेच्या गाडीनं ब्रेक फेल झाल्यानं सहा जणांना चिरडलं. या प्रकरणी देवराम लांडे अटकेत असून त्यांचा मुलगा मात्र फरार आहे. दरम्यान याच मुलाच्या आणि डीजे मालकाच्या शोधासाठी आता शोध पथकं तयार करण्यात आली आहेत. मात्र या घटनेमुळे संपूर्ण जुन्नर हादरून गेल्याचं पाहायला मिळतंय. देवराम लांडे यांच्या वाढदिवसानिमित्त जुन्नरमध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत डीजे साऊंड सिस्टीम, ढोलताशा पथकं, गोफ नृत्य पथक सहभागी झालं होतं. खामगाव जवळील शिवेचीवाडी येथील आदिवासी ठाकर समाजाच्या मुक्तादेवी तरुण मंडळाचं ढोल ताशा पथक देखील सहभागी झालं होतं. ही मिरवणूक उत्साहात पुढे जात असताना अचानक डीजे वाहक गाडीचं ब्रेक फेल झालं, ज्यामुळे ही गाडी मिरवणुकीत सहभागी झालेल्या लोकांना चिरडत पुढे जाऊन भिंतीला धडकली. यामध्ये एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून पाच जण गंभीर जखमी झालेत. आदित्य काळे या तरुणाला डीजे वाहनानं फरफटत नेलं, ज्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. तर गोविंद काळे, विजय केदारी, सागर केदारी, बाळू काळे आणि किशोर घोगरे अशी जखमींची नावं आहेत. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून देवराम लांडे यांच्यासह वाहन चालक नामदेव रोकडे याला अटक केली. तर या दोघांनाही पंधरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
आज जुन्नर येथे देवराम सखाराम लांडे यांनी जी मिरवणूक काढली होती त्या मिरवणुकीमध्ये जी घटना झालेली आहे त्या घटनेच्या अनुषंगाने आपण गुन्हा दाखल केलेला आहे. सदर घटनेमध्ये पाच ते सहा सदर घटनेमध्ये जी डीजेची जी गाडी होती त्या गाडीच्या खाली येऊन एक इसम हा मयत झालेला आहे आणि सहा जण जखमी झालेले आहेत. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये चार आरोपी आहेत. त्या चार आरोपीपैकी जे मुख्य आरोपी आहेत आयोजक देवराम सखाराम लांडे व त्याच्यासोबत आणखी एक आरोपी आहे जो डीजेच्या गाडीचा चालक होता, यांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या अनुषंगाने जी योग्य कायदेशीर प्रक्रिया करण्यात होती ती करण्यात आलेली आहे. याबद्दल फिर्यादी आणि त्याचे कुटुंबीय यांना देखील योग्य ती माहिती देण्यात आलेली आहे. जमावाला आमचं आवाहन आहे की जी योग्य कायदेशीर कारवाई होती ती योग पूर्णपणे करण्यात आलेली आहे. पोलिसांनी त्यांचं कर्तव्य बजावलेलं आहे. कायदेशीर प्रक्रिया चालू आहे, तपास चालू राहील. योग्य तपास करून आम्ही त्याच्यात लवकरात लवकर दोषारोप देखील सादर करू. परंतु जी जनतेची मागणी आहे की आमच्यासमोर आरोपी आणावा, तर ते तसं करता येत नाही, ते सुरक्षित दृष्टीनं आणि ते कायदेशीर देखील नाही. त्याच्यामुळे तशी मागणी त्यांनी कृपया करू नये अशा आम्ही त्यांना आवाहन करतो आणि कृपया त्यांनी पोलिसांना तपासामध्ये सहकार्य करावं अशी आमची विनंती आहे. याच्यामध्ये बी एन एस कलम एकशे पाच, एकशे दहा, दोनशे तेवीस, तीन पाच, त्याचबरोबर MAHARASHTRA पोलीस अधिनियम एकशे पस्तीस आणि मोटर वाहन अधिनियम एकशे चौतीस अशा कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
या प्रकरणी सर्व आरोपींविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला असून अद्याप दोन्ही आरोपी फरार आहेत. देवराम लांडे यांचा मुलगा अमोल लांडे आणि डीजे मालक सौरभ शेखरे यांच्या शोधासाठी पोलिसांची पथकं रवाना करण्यात आली आहेत, अशी माहिती गुन्हे तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप मोरे यांनी दिली.
मनुष्यवध चा प्रयत्न करायचा हा जो गुन्हा आहे हा दाखल केलेला आहे आपल्याकडे. यातील आम्ही या अगोदरच एक आरोपी अटक केलेला आहे, ज्याची जो डी जे चालक आहे त्यांनासुद्धा आज सकाळीच हम हजर करून त्याची एक दिवस पिशी मिळाली. यातील दुसरा आरोपी एक नंबरचे आरोपी देवराम लांडे यांना कालच आम्ही अटक करण्यात आली होती. काल रात्री साडेदहाच्या सुमारास रात्री त्यांना आपण अटक केली होती, परंतु त्यांची प्रकृती खराब झाल्यामुळे त्यांना सिव्हिल हॉस्पिटल येथे भरती केली होती. त्याबाबतचा आम्ही मेडिकल कस्टडी जी असते त्याबाबत कोर्टानं मान्य कोर्टांना ती माहिती दिली होती. आज रोजी सदर आरोपीचा उपचार झालेला आहे आणि त्याचा डिस्चार्ज झाला आहे. डिस्चार्ज होऊन आम्ही त्याला जुन्नर येथे घेऊन आलो. कोर्टाचे निर्देश होते की जेव्हा आरोपी डिस्चार्ज होईल तर त्यांना तात्काळ आमच्यासमोर हजर करा. सदर आरोपीला डिस्चार्ज झाला आहे आणि त्यांना आज रात्री जुन्नर येथे घेऊन आलो आहे आणि त्यामुळे त्यांना आम्ही तात्काळ पोस्ट कोर्टासमोर हजर केलेलं आहे. आणि सदर गुन्ह्याचा तपा अधिक तपास करणे असल्याने आम्ही कोर्टाकडे आरोपीची पीसी मागितली. त्या अनुषंगाने माननीय कोर्टाने चार दिवस आम्हाला पीसी दिलेली आहे. त्यामध्ये आम्हाला सखोल गुन्ह्याचा तपास करणे, सदर गुन्ह्यातील आणखीन दोन आरोपी आहेत त्यांना अटक करणे, इतरही गोष्टीचा ज्या बाबी आहेत त्याचा उलगडा करून आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र दाखल करणे. सदरचा गुन्हा हा काल दाखल आहे. सध्या प्राथमिक स्तरावर त्यांची तपास सुरू आहे. माननीय डी एस पी साहेब, एस पी साहेब, ॲडिशनल साहेब तसेच पी आय साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तपास करत आहे आणि लवकरात लवकर गुन्ह्याची आम्ही निर्गती करणार आहे. काल रात्री बावीस वाजून सत्तावीस मिनिटांनी त्यांना आम्ही अटक केलेली आहे आणि तेव्हापासूनच त्यांची तब्येत खराब झाल्यामुळे त्यांना आम्ही अगोदर मंचर ग्रामीण रुग्णालय, तिथून परत तिथल्या डॉक्टरांनी वायसीएम कॉलेज, वायसीएम हॉस्पिटल जे पिंपरी चिंचवडमध्ये तिथे त्यांना रेफर केलं होतं. परत आज सकाळीच वायसीएम हॉस्पिटल यांनी परत ससूनला रेफर केलं आणि आज आज रोजी त्यांच्यावर संपूर्ण उपचार झालेले आहेत. रात्रीला आम्ही जेव्हा अटक केली आहे तर कोणता आरोपी एखादा अटक केला तो चोवीस तासाच्या आत तो कोर्टासमोर हजर आला पाहिजे. जर का आपण आरोपी चोवीस तास हजर करत नाही तर त्याचं एक कारण आपल्याला कोर्टात द्यावं लागतं. त्यामुळे आम्ही आज सकाळीच कोर्टाला मेडिकल कस्टडीचं कारण आम्ही कोर्टात दिलं होतं. सदर आरोपी हा आज रोजी आम्ही हजर करू शकत नाही. जेव्हा केव्हा डॉक्टर जर डिस्चार्ज त्याला डिस्चार्ज देतील तेव्हाच आम्ही त्याला आपल्यासमोर हजर करू असे आम्ही कोर्टाला विनंती केली होती. त्याचा रिपोर्टसुद्धा दिला होता. त्यावर कोर्टाने आम्हाला सांगितलं की जेव्हा आरोपी डिस्चार्ज होईल तेव्हा तेव्हा त्याला तुम्ही तात्काळ आमच्यासमोर हजर करा. सदर आरोपी हा रात्री जुन्नर पोलिसांना आम्ही घेऊन आलो आहे आणि तेव्हा त्याला कोर्टासमोर आम्ही हजर केले. सदर गुन्ह्यातले दोन आरोपी अटक आहेत. गाडीचा जो चालक आहे नामदेव रोकडे आणि रॅलीचे जे नियोजन आयोजन केलेलं आहे त्यातले आरोपी देवराम लांडे ही दोन आरोपी आमच्याकडे अटकेत आहेत. त्यांचा आम्ही त्यांच्याकडे तपास करत आहे. आणि उरलेले दोन आरोपी आहेत, आरोपी क्रमांक दोन जो की आरोपी क्रमांक एक यांचा मुलगा आहे आणि डीजेचा जो मालक आहे गाडीचा तो सुद्धा यामध्ये फरार आहे. अजून दोन आरोपी त्यामध्ये आम्ही तपास करत आहे. आमच्या दोन टीमा त्यांचा शोध घेत आहेत आणि शोध मार्गावर आहे. लवकरच तो आम्हाला मिळेल, त्याला सुद्धा आम्ही हवालात बंद करणार आहे.
दरम्यान या प्रकरणानंतर अटकेत असलेल्या देवराम लांडे यांची पहिली प्रतिक्रिया देखील समोर आली. जे घडलं ते वाईट असून तो एक अपघात होता असं देखील ते म्हणाले आहेत.
काय नाही, ते अपघात झाला, ते ब्रेक फेल झाला. ब्रेक फेल झाल्यानंतर अशी दुर्घटना व्हायला नव्हती पाहिजे. माझाच कार्यकर्ता होता, परंतु वाईट घटना झाली. त्याची माझी दोन मुलं, तर तो माझा तिसरा मुलगा आहे आणि अत्यंत वाईट घटना झालेली आहे. परंतु ते कुठल्याही प्रकारचं असं ब्रेक फेल झाल्यानंतर त्यांना ते हे झालं.
फरार झाला होता, फरार झाला होता.
हा नाही नाही, मी मी स्वतःहून आलतो पोलीस स्टेशन. तसं काय नाही, हे उगाच राजकारण करतात बाकीचे लोक. खराब आणि मी स्वतः पोलीस स्टेशनला आलो आणि स्वतः खबर द्यायला आलो. नाही नाही, मला मी स्वतः पोलीस स्टेशनला आलो, स्वतःहून आलो. मी अटक होते मला, मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलो. मला भेटले वडील, मला भेटले वडील, त्यांचे वडील भेटले, त्यांचे वडील भेटले, मुलाचे वडील. मी पेशंट घेऊन आम्ही दवाखान्यात गेलो. चारी लोक राजकारण करतात, विनाकारण राजकारण होते. चारी पेशंट मी ऍडमिट केले. तो एक दुर्घटना घडली, वाईट घटना घडली. असं दुर्दैव अशी हाडवरीवर वेळ येऊ.
देवराम लांडे यांच्या वाढदिवसाच्या या मिरवणुकीने एका होतकरी तरुणाचा बळी घेतला. त्यामुळेच या प्रकरणातील सर्व आरोपींना तातडीनं अटक करून कारवाई करण्याची मागणी केली जातीये. त्यामुळेच पोलिसांनी फरार आरोपींना शोधण्यासाठी पथकं देखील पाठवली आहेत. मात्र या भीषण अपघातामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. त्याचबरोबर आदिवासी समाजावर मोठी शोककळा देखील पसरली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.